नमस्कार, आज या व्हिडिओमध्ये घरी तयार केलेलं कंपोस्ट खत दाखवत आहे. कंपोस्टिंग म्हणजे ओल्या कचऱ्यापासून सुगंधी काळी माती तयार करणे, यालाच सेंद्रिय खत असेही म्हणतात. या खताच्या वापराने कोणत्याही रासायनिक खताशिवाय आपण विषमुक्त भाजीपाला तयार करू शकतो व फुलझाडे फुलवू शकतो. या खताच्या वापराने आपल्या बागेतील रोपांवर जी फुले येतात त्यांची संख्या, फळांची संख्या तसेच त्यांचा आकार याच्यातही खूप फरक पडतो. हे खत आपल्या बागेतील रोपांसाठी एक वरदानच ठरू शकते. हे सेंद्रिय खत आपण घरच्या घरी अगदी निःशुल्क तयार करू शकतो. आपल्या बागेतील फळभाज्या, पालेभाज्या, शेंगवर्गीय भाज्या किंवा कोणत्याही फुलझाडांना देऊ शकतो. शिवाय ही खत बनवण्याची प्रक्रिया अतिशय साधी सोपी आहे. आपल्या किचनमध्ये रोजच्या रोज जो ओला कचरा तयार होतो यामध्ये निवडलेल्या भाज्यांची देठं, फळांच्या साली, कांद्या लसणाच्या साली, खराब झालेले टोमॅटो, लिंबांच्या साली, जे जे काही निघेल ते सर्व मी बारीक करून माझ्याकडेही पाण्याची टाकी होती त्यात टाकलं आणि विरजण म्हणून वडाच्या झाडाच्या बुंध्याजवळची ही माती टाकली, ज्यामुळे कंपोस्टची प्रक्रिया लवकरात लवकर सुरू होते आणि चांगलं खत तयार होतं. 3-4 महिन्यामध्ये अशा प्रकारे खत तयार झालं. तुम्हीसुद्धा आपल्या बागेमध्ये अशा प्रकारे ओल्या कचऱ्यापासून घरच्या घरी कंपोस्ट खत तयार करा आणि आपली बाग फुलवा. तेव्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.